धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे किंवा त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे आणि वाल्मिक कराडचं जे फरार असतानाचं फरा लोकेशन आहे त्या संदर्भात मी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यानंतर त्यान धनंजय मुंडे समर्थक जे आहेत ते अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन ट्रोलिंग करतायत त्यामुळेच मी फेसबुकला पोस्ट लिहिलेली आहे की धनंजय मुंडेंनी कार्यकर्त्यांना ताकीद द्यावी कारण मी फार काही या प्रकरणांमध्ये बोललेले नाही पण जर अशाच पद्धतीचं कालच्या पातळीवर जर आमच्यावर ट्रोलिंग सुरू राहिलं तर मग परडीत येऊन बसावं लागेल अनेक का अशा काही गोष्टी अनेक का असे काही घोटाळे ते तिथे येऊन बाहेर काढावे लागतील आणि मग लोकशाही मार्गाने मी धडा शिकवेन आपण के चित्रपट बघितलाय तसा मग पी चित्रपट जो आहे तो निर्मात्यांना काढावा लागेल इतके घोटाळे तिथे आहेत आणि पी जी म्हणजे परळी गॅंग फाईल्स आणि मग हे सगळं जे आहे ना आम्हाला तिथे येऊन बाहेर काढावं लागेल हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं